नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News Time. सध्या कृषिमंत्री धनंजय मुंडे सध्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहे. गेल्या 3 दिवसांपासून झालेल्या पावसाचं जे नुकसान आहे, या नुकसानीची पाहणी सध्या धनंजय मुंडे यांनी सुरू केलेली आहे. सध्या गेवराईमध्ये भर पावसात ही नुकसानीची पाहणी सध्या धनंजय मुंडे करताना पाहायला मिळत आहेत. यामध्ये शेतकऱ्यांशी देखील त्यांनी संवाद साधला आहे. नेमकं काय प्रकार झाला आहे, कशा पद्धतीने नुकसान झालं आहे आणि त्यावर धनंजय मुंडेंनी काय सांगितलं शेतकऱ्यांना, पाहूया.
अख्खा प्लॉटच गेला आहे.
आता एक 2 घंट्यापूर्वी झाले.
असं सकाळपासून म्हणजे वाळायला सुरू झाले सर.
Mobile, mobile, mobile. या मोबाईल.
शेतात गेले की रडत लागली लोक, घरून गेले की रडत लागली डायरेक्ट शेतात. डायरेक्ट सारखेच गेले.
म्हणजे काल वेगळी परिस्थिती, दुपारा वेगळी, संध्याकाळी वेगळी असं व्हायला.
काल रानात होतो, बरोबर पाण्यात, बरोबर आहे, कापूस आणि सोयाबीन.
म्हणजे काल चांगला पाऊस होता.
मोबाईल पकडले.
तिथं त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की असं रडायला लागले गळ्याला पडून. म्हणलं मी आदल्या दिवशी आलो, एवढा आनंद होता, एवढं चांगलं पीक बघून, यावेळेस बंपर क्रॉप आहे. आणि सकाळी आलो म्हणलं तर माझी जमीनच मला दिसत नाही, सगळी पाणी तळाच.
आणि तुरीचं पण तसंच व्हायला लागलं. कापसाचा विषय नाही हा, बरं का? तुरीचं पण तसंच व्हायला लागलं.
काय आहे, एक ठरलंय सर.
म्हणजे तुरीचं बी असं विशेष व्हायला लागलं.
कुठलेही पंचनामे बिंचनामे होणार नाही.
हा सर, तेवढं.
सर, सगळ्याची मदत करा आणि काय होईल?
आता आपण एक रुपयात पीक विमा ज्यांनी भरलाय त्याला 25% अग्रिम इन्शुरन्स मिळेल. SDRF, NDRFच्या नॉर्म अतिवृष्टीत, आता पूर्ण जिल्हा अतिवृष्टीत आला, त्याच्यामुळे त्या नॉर्म्समुळं NDRFची मदत आपल्याला मिळेल. त्याच्यानंतर जे पशुधन गेले त्याचेच पंचनामे होतील. ज्याच्या मोटरी गेल्यात, विहिरी बुजल्यात, पाईपलाईन गेली, ड्रीप गेले, त्याचेच फक्त पंचनामे होतील. बाकी सरसकट मदत जास्तीची जास्त करण्यात आपण
बरं भाऊ, एक मिनिट, ते गेले सब विमा राहिला पाठीमागं
एक मिनिट, एक मिनिट. तुम्हाला माहिती असायला पाहिजे, तुम्ही सुद्धा शेतकरी, तुम्हाला 1 रुपयाची.